ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासव्या उर्साला सुरुवात, विविध कार्यक्रमाचं आयोजन. तर पद्मश्री यांचे शास्त्रीय संगीत. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या उर्साला सुरुवात झाली असून आज संध्याकाळी मटक्याचा कार्यक्रम पार पडणार आहे.
तर उद्या सकाळी चर्मकार समाजाचा मानाचा गलेप पहाटेच्या सुमारास अर्पण करण्यात येणार आहे. तसेच अब्दुल करीम खां साहेब यांच्या नव्वदव्या पुण्यतिथीनिमित्त आणि मीरासाहेब यांच्या उर्सानिमित्त विविध शास्त्रीय संगीताचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक सहा, सात आणि आठ तारखेला रात्री साडेनऊ ते पहाटे पाच पर्यंत उस्ताद पद्मश्री शाहिद परवेज, डॉक्टर अजय बलवलकर, पद्मश्री शुभा मुदगल, पंडित जयतीर्थ मेवुंडी, अविनाश कुमार हे या संगीतामध्ये पद्मश्री पुरस्कार मिळालेले तीन रत्न यांचे संगीत साजरे होणार आहे. तसेच मीरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासव्या उर्सानिमित्त दर्ग्याला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध असे खेळण्यांची दुकाने, मनोरंजन खेळ आणि मनोरंजन पाळणे आज बसवून उर्सासाठी सज्ज झाले आहेत. तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करून आजपासून मीरासाहेब यांच्या उर्साला प्रारंभ झाला आहे.
हिंदू मुस्लिम ऐक्यतेचे प्रतीक हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या सहाशे एकोणपन्नासाव्या उरुसाच्या निमित्ताने सर्व भाविकांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आज दिनांक चार रोजी रात्री साडेनऊ वाजता दर्गा पटांगणामध्ये मटक्याचा संदलच्या मटक्याचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. तसेच त्यानंतर समाखानीसुद्धा गुलबर्ग्याचे धर्मगुरू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. आणि सकाळी पाच तारखेला, उद्या पाच तारखेला सकाळी साडेसहा वाजता मानाचा चर्मकार समाजाचा गलेब या ठिकाणी अर्पण करणार आहे आणि उरुसाला सुरुवात झालेली आहे. दर्गा खादिम जमाततर्फे या ठिकाणी सर्व भाविकांच्यासाठी सुखसुविधा या ठिकाणी महापालिका प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, या सर्वांनी या ठिकाणी चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. दर्गा खादिम जमाततर्फे सर्व जबाबदाऱ्या या ठिकाणी पार पाडलेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी भाविकांना सुविधा देण्याची व्यवस्था दर्गा खादिम जमातने केलेली आहे. तरी माझी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व भाविकांना विनंती आहे की मिरासाहेब दर्गा हा हिंदू मुस्लिम प-, प्रतीक म्हणून या ठिकाणी, अ, नावलौकिक आहे आणि या उरुसासाठी जगातनं अनेक भाविक या ठि-, देशातनं भाविक येतात. तसेच जगातले संगीत कलाकार या ठिकाणी करीम खान साहेबांच्या पुण्यतिथी निमित्ताने हजेरी देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात. तरी माझी दर्गा खादिम जमाततर्फे सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी अब्दुल करीम खान साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने दिनांक सहा, सात आणि आठ असे तीन दिवस दर्ग्याच्या आतील पटांगणामध्ये मोठ्या प्रमाणात संगीताचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.
हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या सहाशे एकोणपन्नासव्या उर्सानिमित्त आणि संगीतरत्न उस्ताद अब्दुल करीम खान साहेब यांच्या नव्वदाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या संगीत सभेत यावर्षी दिनांक सहा सात आठ रोजी रात्र नऊ ते पहाटे साडेपाच वाजेपर्यंत मिरज मिराज साहेब दर्ग्यामध्ये संगीत सभा आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या या तिन्ही दिवसाच्या संगीत सभेमध्ये उस्ताद पद्मश्री शाहिद परवेज, डॉक्टर अजय पवनकर, पद्मश्री शुभा मुदगल, the Jaytirth may Pandit Jaytirth Mevundi, अवि अविनाश कुमार, हरीश तिवारी इत्यादी कलाकार या संगीत महोत्सवामध्ये सहभाग घेणार आहेत. मी सर्व संगीत रसिकांना या माध्यमाद्वारे विनंती करतो की त्यांनी या तीन दिवसीय संगीत सभेचा आस्वाद घ्यावा.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.